Bigg Boss मराठीचा पहिला आठवडा चांगलाच गाजला आणि प्रेक्षकांना उत्सुकता आहे ती रितेश देशमुख घरातील सदस्यांची कशी शाळा घेतो हे पाहण्यासाठी. आणि आज म्हणजेच तीन ऑगस्टला पहिला भाऊचा धक्का प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या आठवड्यात घरात निक्की तांबोळीने वर्षाताईंचा खूप अपमान केला आणि प्रेक्षक त्यामुळे चांगलेच भडकले. तर आता रितेश देशमुखनेही निक्कीला तिची जागा दाखवून देत चांगलीच कान उघडणी केली आहे. रितेश निक्कीला म्हणाले, तुम्ही इथे मराठी माणसाची मेंटॅलिटी काढून मराठी माणसाचा अपमान केलाय आणि पुढे तिच्यावर भडकतानाही दिसले आणि आत्ताच्या आत्ता माझ्या मराठी माणसाची माफी मागायची असंही ते बोलताना दिसले. हा प्रोमो पाहून आता बिग बॉस मराठीचे चाहते खुश होतील हे नक्की. तर तुम्ही उत्सुक आहात का भाऊचा धक्का पाहण्यासाठी? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.